हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Aasha mane vlogs. तर आता आपण तुम्ही सर्वांनी दुपारचा आराम केला असेल, आता तुम्ही सर्वजण फ्रेश असणार. तर मी फ्रेश झाले आहे, हातपाय वगैरे धुवून सर्व झाले आहे, संध्याकाळची वेळ झाली आहे. तर चला, दिवसभर खूप ऊन तापली, दिवसाची ऊन तापते आणि सकाळी थंडी वाजते आता. तर म्हटलं झाडाला थोडंसं पाणी टाकते. दिवसभर उन्हाने झाडं अशी सुकल्यासारखे झाले आहे. तर चला आपण झाडाला पाणी टाकून देऊया.
अर्धी टाकून दे.
बघा पाणी टाकते कसं.
सरळ पट्टी नाही पाहिजे म्हणते. मग ते एका जागी जमा तर करा म्हटलं. लेकरं कसं आहे ना? नाही, ते काय करावं लागते, अर्धी जमा करावं लागते. सहा सात पट्टी अशी आजूबाजूला वर काढा लागते. आठ आठ पट्टी असं पाहिजे. मग ते तर आजूबाजूला काही पट्टी करावं लागते.
काय घातलं ते?
टाकलेच तेवढे इथं.
अशी गुच्ची घालायची असते ते येडे काळी गुच्ची राहिली ना आणताय कंगवा आणते. हा, अशी गुच्ची घालत असते ते.
दहा पन्नासच्या दोन नाही, दहा दहाच्या द्या म्हणा पाच आणि पन्नासचे द्या म्हणा एक असं. दोन पन्नासच्या म्हणता का बाबा, एक पन्नासची द्या लागेल मग.
एवढी नाही.
रामावर.